मित्रांनो जय शिवराय. आणि आपण आहे सध्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये सिल्लोड तालुक्यात आहे. आमदार केसरी मैदान या ठिकाणी संपन्न होत आहे. एक आदत एक दुसरा एक बैल असं हे मैदान होतं आणि अखिल भारतीय बैलगाडा संघटनेच्या नियमावलीत राहून हे मैदान या ठिकाणी पार पडत आहे. आणि अशातच बैल बघताय युवराज. आणि युवराजने आज खरंच राजाची गाडी पाडली आणि युवराज त्याने सिद्ध केलं स्वतःला. कुठला युवराज आहे जाणून घेऊ, मालक आहे आपल्यासोबत. कारण की मुलाखत आपण करत नाही कुठल्या विरुद्ध गाडीने त्या ठिकाणी पराभूत केल्यानंतर, पण आज मुद्दा म्हणून करतोय कारण की ज्या पद्धतीने पंधरा मिनिटं आनंद साजरा करत होते मालक, दोन्ही टीम युवराजची आणि समोरचा शिवा.
शिवाजी.
बर, चर्चा करूया. नाव परिचय सांगा तुमचा, परिचय द्या एकदा.
नमस्कार, माझं नाव प्रेम राजपूत आहे.
बर
माझं कचगावजवळ चाळीसगावजवळ गाव आहे वाडेगुडे म्हणून.
बर,
हे मी संभाजीनगरला ड्युटीला आहे, पण एक नांद आहे आईवडिलांपासून.
काय ड्युटी?
मी बँकेत ब्रांच मॅनेजर आहे, पण त्यापेक्षा मला हा छंद खूप जवळचा आहे.
बर बर, शेतकऱ्याच्या जिव्हाळ्याचा प्रश्न आहे.
हो, आईवडिलांपासूनच लहानपणापासूनच मला हा छंद आहे.
हम्म.
काही प्रयत्न करून मला पहिलं वासरू मी हे घेतलं आणि हे वासरू मला असं लागलं की त्याला त्यांनी पाय ठेवला आणि लक्ष्मीच आपल्या दारी आली म्हणून. आज युवराजने जिथं नेलं तिथं युवराजचं नाव आम्हाला पाहायला ऐकायला भेटतं.
किती बैल आहे घरात?
घरी भरपूर पाच बैल आहे.
बर,
हा सगळ्यात मोठा आहे, बाकी लहान लहान वासरू आहे.
कशा कशात पळतो?
हा बिनजोडला पळतो. बिनजोडमध्ये आम्ही माग मागच्या सीझनमध्ये भरपूर बिनजोड केल्या आणि बिनजोडमध्ये एकदम चांगलं खूप म्हणजे गाड्या तीन फेरा आपण सध्या आता कंटिन्यू तीन फेऱ्यामध्ये आणतो.
हम्म. आता तीन फेऱ्यात तीन फेऱ्यात जास्त पळतो. हम्म.
तीन फेऱ्यामध्ये आपण शिवनेला एक नंबर केलेला जय मल्हार केसरीमध्ये, तिथे वासरूला आदत याच्यासोबत आदत वासरू घालून आपण एक नंबर केला.
बर हम्म.
आणि आदत सोबत किती बी हे राहिला तरी पण वासरू गाडी डगू देत नाही, मोठा बैल राहिला तरी डगू देत नाही, गाडी बाहेर जाऊ देत नाही, पळताना एकदम शिस्तीने पळतो.
बर, किता याचा गट सांगा ना, कितव्या गटात कितव्या तासावर पळाली गाडी?
आज एकोणचाळीसव्या गटामध्ये तीन नंबर तासावर पळाली आणि आता सेमीमध्ये तिसऱ्या सेमीमध्ये पाचव्या नंबर तासावर गाडी पळाली.
बर, मूळ प्रश्नावर येऊ आपण.
हो,
पंधरा मिनिटं आनंद साजरा करत होते, पंधरा मिनिटं पंधरा मिनिटं आनंद साजरा करत होते तुम्ही, काय कारण?
हां.
एक मिनिट.
कारण म्हणजे आता शिवाजी महाराजांचा आशीर्वाद आणि शिवाजी महाराजांची कृपा, ज्या गोष्टीने आम्ही हे झालो की आज एक नामांकित बैल आहे जो आपल्या भागामध्ये प्रत्येक कुठल्याही सातारा पुणे या भागामध्ये खूप मोठं नाव आहे राजाचं.
बर हम्म हम्म
ज्या शाकीरभाई जाकीरभाई यांचा खूप मोठं नाव आहे. ब्याऐंशी लाखाचा बैल आहे. आज त्या बैलाची गाडी युवराजनी कोणत्या नंदीला आपण नाव नाही ठेवत कुठलं हे नाही, पण ती गाडी राहिली आहे आपल्या ह्याच्याने तर खूप मोठा आनंद झाला.
बर
हा आनंद माझ्या जीवनातला इतका मोठा आनंद आहे की मी व्यक्त करू शकत नाही,
हम्म
व्यक्त करू शकत नाही.
बर, त्याच्यामुळेच मुलाखत घ्यायला आलो मुद्दामून की बैलांचे नावं एक तर परिचित नव्हते, नवीन नावं होते, नवीन बैल होते.
बरोबर बरोबर.
या भागात येऊन किती खेळ किती खेळ केले तुम्ही?
आतापर्यंत आम्ही इकडं हा तिसराच खेळ आहे आमचा.
बर
आम्ही जास्त करून चाळीसगाव भागातलेच जास्त मैदान आम्ही खेळत असतो, पण आता आम्ही अं, शांताराम भाऊ आमचे ड्रायव्हर आहे, यांनी म्हटलं की आपल्याला काही करून सिल्लोडच्या मैदानाला शिवासोबत आपल्याला युवराज आणायचा, तुम्ही शंभर टक्के माझ्या भरवशावरती बैल घेऊन या, आपलं शंभर टक्के काम होणार.
हम्म बर. हम्म. दुसरा कधी झालेला?
दुसरा होऊन आता अं, अडीच दोन अडीच महिने झाले.
बर. कुठल्या खांदी पळतो?
दोघी कांदी पळतो, दोघी कांदी पळतो.
दोघे खांदी पळतो. बर. एक अ, जायची घाई आहे, फायनलचा फेरा आणि फायनलला शुभेच्छा देऊ.
हा स्व फायनलला जायचे.
फायनलला सुद्धा तुम्हाला चांगला नंबर प्राप्त हो याच शुभेच्छा देतो. धन्यवाद.
धन्यवाद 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 धन्यवाद.